श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 41 ते 43.
श्लोक 41वा. कसा कोणता काळ येईल केव्हा, दिनासारिखा काळ नेईल तेव्हा, तुझे वित्त तारुण्य लोपेल सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. काळ केव्हा व कशा स्वरूपात येईल हे कळणार नाही. काळ दिवस घेऊन जातो त्याप्रमाणे तो तुला केव्हा घेऊन जाईल याचा भरोसा नाही. तुझे धन तारुण्य सारे काही लोपून जाईल. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? श्लोक 42वा. तुला दंडिती कुंडिती कुंभपाकी, तुला खंडुनी अग्निकुंडात टाकी, तुला ओढती सांडसे तोडिती रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. समर्थ म्हणतात, हा काळ तुला दंड करेल, तुला कुंभीपाक नरकात टाकेल, तुझे तुकडे तुकडे करून तुला अग्निकुंडात फेकेल, सांडस लावून तुला ओढेल तोडेल. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? काळ केव्हा दारात हजर होईल याचा नेम नाही, कारण जीवाचा प्रवास हा मृत्यूकडे तोंड करूनच चाललेला आहे. काळचक्र हे अखंड फिरत राहणार आहे आणि त्याला उलटी गती नाही. आला क्षण भूतकाळात जमा होतो, आला दिवस मावळतो, पुन्हा रात्र होते, असे हे अखंड चालतच असते. ज्या तारुण्याच्या जोरावर मानव मदोन्मत्त होऊन राहतो, धन व सुखोपभोग मिळवण्याच्या मागे लागलेला असतो, ते धन व तारुण्य हे तर क्षणभंगूर असते. काळाबरोबर धन व तारुण्य हेही शेवटी नाहीसं होतं. समर्थ दासबोधात म्हणतात, मृत्यू भयणे पळो जाता, तरी मृत्यू सोडीना सर्वथा, मृत्यास न ये चुकविता काही केल्या. आयुष्यभर जीव यातना भोगत असतो. मृत्यूनंतर तरी या यातनातून सुटका मिळेल अशी त्याला आशा वाटत असते, पण ती व्यर्थ असते. यमदंड यम यातना शास्त्री बोलिले प्रकार नाना, तो भोग कदापि चुकेना या नाव आधिदैविक. शास्त्रात नरक यातनांचं वर्णन केलेलं असतं. अर्थातच अशा यातना भोगायला लागण्यापेक्षा मानवी जीवन सार्थक करण्याचा प्रयत्न मनुष्याने करावा, हाच शास्त्राचा उद्देश असतो. कर्मानुसार जन्म हा घ्यावाच लागतो व कृतकर्मांची फळे भोगावी लागतात. मनुष्य या जन्मात मिळणाऱ्या वाईट फळांचे खापर दैवावर फोडत असतो.
पण मनुष्य या जीवनात जी कर्म करतो तीच दैव म्हणून पुढील जन्मी उभी राहतात. योग वासिष्ठात म्हटलेले आहे, पूर्वजन्मकृतम कर्म तद्दैवमिति कथ्यते तस्मात् पुरुषकारेण विना दैवम न सिद्ध्यति. पूर्वजन्मी केलेल्या कर्माला दैव असं म्हणतात. म्हणून उद्योग केल्याशिवाय दैव सिद्धीच जात नाही. तेव्हा पुढील जन्मात जर दैव अनुकूल व्हायला हवं असेल तर या जन्मात चांगली कर्मे केली पाहिजेत. असेच हळूहळू का होईना पण चांगली कर्मे करण्याचे वळण लागल्यावर केव्हा ना केव्हा तरी कोणत्या ना कोणत्या तरी जन्मात परमात्मा प्राप्ती होईलच. पण म्हणून मनुष्याने प्रयत्न करण्याचं सोडू नये. या जन्मात आपल्याला परमात्मा प्राप्ती करून घ्यायची आहे असं ठरवून प्रयत्नांचा जोर वाढवायला हवा. काळ केव्हा येऊन थपकेल याचा नेम नाही. म्हणून जोपर्यंत अंगी तारुण्य आहे, काही करण्याची शक्ती आहे, तोपर्यंतच काळ सार्थकी लावण्याचा प्रयत्न करावा. नाहीतर अंती शास्त्रात वर्णन केल्याप्रमाणे नरकवास भोगावा लागेल. म्हणून जन्माची सार्थकता करून घेण्यासाठी समर्थ राममंत्राचा सोपा उपाय सांगत आहेत.
श्लोक 43वा. असा उंच भोगून या कल्पकोटी, पुन्हा जन्म घे लक्ष 84 कोटी. महासंकटी हिंपुटी जीव सारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. समर्थ सांगतात, असे नानाविध भोग भोगून तू कोट्यावधी युगांमध्ये किंवा असंख्य प्रकारांनी पुन्हा पुन्हा 84 लक्ष योनीमध्ये जन्म घेत राहतोस, अनेक संकटे झेलत राहतोस आणि दुःखी होतोस. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम अशी जीवाची परिस्थिती असते. पुन्हा पुन्हा जन्माला यायचं आणि पुन्हा पुन्हा मृत्यू पावायचं, असं किती दिवस चालायचं? शास्त्रामध्ये 84 लक्ष जीवयोनी सांगितलेले आहेत.
समर्थाने या श्लोकात कोटी हा शब्द प्रकार या अर्थी वापरलेला आहे.
84 लाख निरनिराळ्या प्रकारच्या जीवयोनी आहेत. जीव या सर्व योनीमध्ये फिरून आत्मकल्याण करून घेण्यासाठी मानव योनीमध्ये जन्म घेत असतो. पण येथे येऊनही अनेक जन्मात भोगलेले भोगच परत भोगण्याची इच्छा करत राहतो. बहुता जन्मांचे अंती होये नरदेहाची प्राप्ती, येथे न होता ज्ञाने सद्गती, गर्भवास चुकेना. गर्भवास नरदेही घडे, ऐसे सर्वथा न घडे, अकस्मात भोगणे पडे पुन्हा नीच योनी. पण मनुष्य देह धारण करूनही जर आत्मकल्याण करून घेतलं नाही तर पुन्हा नरदेहच मिळेल अशी खात्री नाही. पुन्हा नीच योनी सुद्धा मिळू शकेल. तेव्हा मिळालेल्या नरदेहाचा स्वहितासाठी उपयोग करावा असं समर्थ सांगत आहेत.
नरदेहातच ज्ञान करून घेतलं पाहिजे. नरदेही ज्ञाने विण कदा न चुके जन्म मरण, भोगणे लागती दारुण नाना नीच योनी. या देहात ज्ञान करून घेतलं नाही तर पुन्हा पुन्हा नाना योनीमध्ये फिरत राहावं लागेल, जेथे स्वहित करण्याची क्षमता नसते. पण मनुष्य हे ध्यानातच घेत नाही. समर्थ त्याला विचारतात की हा नरदेह पडता तोची पाविजे मागुता, ऐसा विश्वास धरिता लाज नाही. मृत्यू पावल्यावर पुन्हा आपल्याला नरदेहच मिळेल असा विश्वास जो बाळगतो त्याला लाज तरी कशी वाटत नाही. आपल्या शास्त्रामध्ये एकदा मानवदेह मिळाल्यावर मृत्यूनंतर पुन्हा मानवदेहच मिळतो असं सांगितलेलं नाही. मानव जन्मात जर अत्यंत दारुण कृत्य केली असली तर जीव पुन्हा तिर्यक योनीमध्ये सुद्धा जन्माला येतो. यासाठी जडभरताचे उदाहरण प्रसिद्ध आहे. जन्माचे हित साधण्याकरता प्रपंच सोडून वनात गेला तर तेथे एका हरणाच्या पिल्लाच्या पाशात बद्ध झाला व त्याचे चिंतन करतच मृत्यू पावला. तेव्हा त्याला हरणाच्या योनीत जन्माला यावं लागलं. तेव्हा पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचा, पुन्हा पुन्हा संकट भोगायची ही परंपरा काही संपत नाही. रामनाम हे आत्महित करून देणार आहे, पण मनुष्य ते मात्र घेत नाही. एक सुभाषितकार म्हणतो, राकारोच्चार मात्रेण मुखा निर्याती पातकम पुनः प्रवेश संदेहे मकारस्तत् कपाटवत. रा अक्षराचा उच्चार झाला की मुखातून पातक निघून जाते, पुन्हा ते पाप प्रवेश करेल या शंकेने म या अक्षराचा उच्चार दाराच्या फळीप्रमाणे होतो. राम शब्द उच्चारताना तोंड उघडलं जातं तेव्हा जणू देहातील पातक बाहेर जातं. नंतर म उच्चारताना विलग झालेले ओठ पुन्हा बंद होतात, जणू काही बाहेर गेलेलं पातक पुन्हा देहात येऊ नये म्हणूनच दार बंद होतं. एकूण रामनामांच्या असंख्य उच्चारामुळे मनुष्य पापरहित होतो. तेव्हा नित्य विवेक जागृत ठेवून आपले कल्याण कशात आहे ते पाहावं. किम नु मे स्यादिदं कृत्वा किम नु मे स्यादकुर्वतः इति संचित्य कार्याणे प्राज्ञः कुर्वीत वानव. हे करून माझं काय बरं होईल आणि हे न करता माझं काय होईल असा विचार करून शहाण्या माणसांना कार्य करावं अथवा करू नये असा विवेक सतत जागृत हवा. तेव्हा केवळ सुखोपभोगात आयुष्य न घालवता मनुष्याने विवेकाने वेळीच स्वहित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी राममंत्राचा सोपा उपाय समर्थ सांगत आहे. आता उरलेले श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथंच थांबूया.